गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाची डहाळी घरी आणली जाते. वास्तविक त्यामागे आयुर्वेदाचा विचार आहे. उन्हाळ्यामध्ये शरीरातील उष्णता वाढलेली असते, अनेक त्वचारोग उद्भवू शकतात. अशावेळी रक्तशुद्धी करणारा कडुलिंब शरीरातील कफ बाहेर काढतो. शिवाय रक्तातील शर्करा नियंत्रित राहण्यास मदत होते. भारतीय सणांना वैज्ञानिक अधिष्ठान आहे हे यावरून सिद्ध होतं. गुढी उभारताना चाफ्याच्या फुलांची माळ, साखरेची माळ आणि कडुलिंबाची डहाळी लावली जाते. प्रत्येक भारतीय सणाला वैज्ञानिक आणि आरोग्यविषयक किंवा पर्यावरणविषयक अधिष्ठान आहे. गुढीपाडव्याच्या निमित्तानं कडुलिंबाचं महत्त्व समजावं हाच मूळ उद्देश आहे. कडुलिंब ही वनस्पती कुठेही सहजरित्या उगवू शकते. मध्यम आकाराच्या कडुलिंबाच्या झाडाची उंची 30 ते 40 फुटापर्यंत जाऊ शकते. कडुलिंबाच्या झाडाचे अनेक उपयोग असून प्रत्येक भाग औषधी आहे. त्यामुळंच कदाचित उन्हाळ्याची दाहकता सुरू झाल्यानंतर कडुलिंबाच्या पानांचं सेवन व्हावं यासाठी गुढीला कडुलिंबाची डहाळी लावतात. कडुलिंबाची पानं वातशामक आहेत, तर याच्या खोडाची आणि मुळाची साल रक्तस्राव थांबवण्यासाठी उपयोगी पडते. पानांचा काढा बनवला तर यकृताचं कार्य सुधारतं. शिवाय त्वचेचे रोग, आतड्यातील जंत, मधुमेह यासाठी कडुलिंबाच्या काढ्याचा चांगला परिणाम होतो. कडुलिंबाच्या काड्या दात घासण्यासाठी म्हणजेच मौखिक आरोग्यासाठी उपयोगी आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शरीरातील वाढलेली उष्णता कमी करण्यासाठी कडुलिंब महत्त्वाचं आहे. त्यामुळं आजच्या दिवशी कडुलिंबाच्या पानांची चटणी करून खाणं आरोग्यासाठी उपयुक्त ठरतं.
कडुनिंब एवढ्यासाठीच वापरायचा की चैत्र महिन्यामध्ये आत्ता शरीराला कफाचा त्रास जास्त होत असतो. कडुनिंब हा कफनाशक आहे आणि कफापासून होणारे अनेक रोग या कडुनिंबाच्या सेवनाने कमी होत असतात. कडुनिंब हा कडू असल्यामुळे शरीरामध्ये रक्तधातू जो आहे त्यामध्ये तयार होणारे दोष जे आहेत ते तो कमी करतो. कडुनिंबाचा असा एकही भाग नाही की ज्याचा वापर हा आपण औषधात करू शकत नाही. मुळापासून ते त्याच्या पानापर्यंत, त्याच्या सालीपासून ते त्याच्या बियांपर्यंत सर्व भाग औषधात वापरले जातात. त्यांच्या बियांचं तेल आपण त्वचा रोगामध्ये वापरतो. कडुनिंबाची साल आणि त्याचं पान याची पावडर आपण रक्तशुद्धीकरता वापरतो.